shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राहुरी नेवासा अहिल्यानगर सीमेवरील इमामपूर घाट परिसरात गुरुवारी दुपारी लागलेला वनवा वन विभाग व स्थानिक ग्रामस्थांच्या 18 तासाच्या अथक प्रयत्नानंतर वीज विझवण्यात यश आले आहे. यामध्ये वनसंपदाचे मोठे नुकसान झाले असून वन्य प्राण्यांचे हाल झाले. शेकडो हेक्टर वनसंपदा जळून खाक झाली आहे. मार्च एंड म्हणजेच 31 मार्च आर्थिक वर्षाचा शेवट उरकण्याची धावपळ जिल्हा परिषदेत सुरू आहे. मंजूर निधींपैकी अधिकाधिक निधी खर्च करण्याचे आव्हान जिल्हा परिषद प्रशासनासमोर असून यामुळे आज शनिवारी आणि उद्या रविवारी सुट्टीच्या दिवशी कार्यालय सुरू राहणार आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त निधी खर्च करण्यासाठी अधिकाधिक कर्मचाऱ्यांची बेरीज वजाबाकी सुरू असल्याचे दिसत आहे. दैनंदिन जीवनात येणाऱ्या ताणतणावापासून मुक्त होऊन स्वतःच्या हृदयाशी संवाद साधून एक आगळा वेगळा एकात्मक होण्याचा अनुभव उपस्थित नागरिकांनी घेतला. हार्टफुलनेस अहिल्यानगर केंद्र आणि भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालय यांच्या वतीने एकात्मक अभियानाअंतर्गत हा कार्यक्रम झाला. येथील धर्माधिकारी मळा परिसरातील आयुर्वेद व्यवसाय पीठाच्या धन्वंतरी उद्यान सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात नागरिकांनी ध्यानाचे धडे घेतले. माध्यमिक शिक्षण सोसायटीच्या निवडणुकीत पुरोगामी सहकार मंडळाला पराभूत करून विजयी झालेल्या स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या विजयी उमेदवारांचा सोसायटीसमोर सत्कार करण्यात आला. या निवडणुकीमध्ये मंडळाचे नेतृत्व करणारे राजेंद्र लांडे, अध्यक्ष दत्ता पाटील, कार्याध्यक्ष सुनील पंडित विजयाचे शिलेदार ठरले. मुख्य स्वयंसेवक नंदकुमार शितोळे, सचिव रमजान हवालदार, खजिनदार शिरीष टेकाडे यांनी मंडळाच्या विजयासाठी कष्ट घेतले. किरकोळ वादातून एकास लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना मंगळवारी रात्री 10:45 वाजेच्या सुमारास चितळे रोडवर घडली. सचिन बबन गागुर्डे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.